आज आपण बघणार आहोत U P S C, M P S C, I B P S, T C S पॅटर्नच्या परीक्षांसाठी यशाची परिक्रमा. अंक आहे एप्रिल दोन हजार पंचवीसचा. चला तर पुस्तक चालूया, काय काय पुस्तकात आहे ते बघूया. पुस्तक आपण बघतच आहोत. पुस्तकाची किंमत आहे सत्तर रुपये, पानं शंभर आहेत. पृथ्वी परिक्रमा हे पुस्तक करंट अफेअरवर आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दिलेला आहे पंचवीस सव्वीसचा. chalughadamodi आहे, राजकीय घटना, जागतिक घडामोडी, महाराष्ट्राबद्दल माहिती, आर्थिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, पर्यावरण, विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण, पुरस्कार, क्रीडा, दिनविशेष, विशेष परिक्रमा, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी चोवीस पंचवीस, शेर्पा, सर्व ही माहिती याच्यात दिलेली आहे. आपण पुस्तक बघतच आहोत. काय काय या पुस्तकात आहे ते आपण बघितलं. हे पुस्तक तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी ठरणार आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ कसं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.